आणि म्हणून आमच्या दिल्लीवरून माननीय महासचिव वेणुगोपालजी आले होते, आपले प्रभारी माननीय रमेश चेनिथलाजी होते आणि माननीय मुकुल वासनिकजी. आम्ही सर्वजण पवार साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. लोकसभेची निवडणूक म्हटल्यावर साहजिक अनेक गोष्टींवर चर्चा झाली. सर्व बाबतीतली चर्चा त्यात आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं केलेली आहे. आज माननीय राहुलजींची जी न्याय यात्रा आहे ती येते आहे आणि चैत्यभूमीला तिचा समारोप सुद्धा आहे आज संध्याकाळी. त्याचबरोबर उद्या इंडियाची रॅली आमची आहे आणि त्याकरता सुद्धा ती तयारी आमची चाललेली आहे. माननीय पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण आम्ही दिलेलं आहे, त्या रॅलीकरता त्यांनी यावं, उद्याच्या सभेसाठी त्यांनी यावं इंडिया अलायन्सच्या, त्याकरता सुद्धा निमंत्रण दिलं. एकंदर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या बाबतीत काय काय केलं पाहिजे यावरच चर्चा आमची या निमित्तानं झालेली आहे.
जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली?
जागा वाटपामध्ये मध्यस्थी
इंडियाची उद्या काही महत्वाची बैठक
वंचित बहुजन आघाडी संदर्भात
करावी यासाठी तर
होणार आहे का?
निर्णय
नाही ना तुम्ही
म्हणजे
झाला आहे?
आलात?
राहुल गांधी स्वतः उपस्थित आहेत त्यामुळे.
कारण काँग्रेस आणि
नाही, असं बैठकीच्या बाबतीतलं आम्हाला माहीत नाही, परंतु सभा मात्र संध्याकाळी 6 वाजता शिवाजी पार्कला होणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचं असं म्हणणं आहे की
शिवसेनेमध्ये मध्यस्थी करावी म्हणून तर तुम्ही त्यावर चर्चा झाली का?
हां,
काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये काही जागावरून अजूनही वाद आहे, त्यात मध्यस्थी करावी असं?
नाही, काही वादविवाद काही तसा नाही. आम्हाला जवळजवळ सर्व संमती आमच्या झालेल्या आहेत. काही आमच्या मित्र आहेत का ज्यांच्याकरता काही जागेच्या बाबतीत चर्चा करायची आहे का विषय, त्यांचेसुद्धा त्यांच्याकरता आम्ही ज्या काही